नमस्कार. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा केंद्र सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना या सर्व योजनांसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट्स किंवा माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. श्रोत्यांनो, जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये ज्या अर्जदारांनी तालुका स्तरावर जाऊन योजनेसाठी अर्ज केले होते ते कोणत्याही असोत, जसे की संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ किंवा तत्सम शासनाकडून चालवल्या जाणाऱ्या योजनांसाठी अर्ज केले होते, त्या अर्जांची जी आहे संपूर्ण माहिती किंवा आदेश सरकारने जारी केलेला आहे. त्यामधील एका तालुक्याची यादी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवून त्यामधील त्रुटी किंवा अमान्य अर्ज कशा प्रकारे झाले आहेत किंवा अमान्यता कशामुळे मिळाली आहे या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी जसं की मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन असोत महाराष्ट्र शासनाची किंवा मग इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना जी केंद्र शासनाकडून चालविण्यात येते, तर त्या योजनांसंदर्भात जी आहे ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर हा जो आदेश आहे हा दिनांक 30 डिसेंबर 2024चा आदेश आहे किंवा यादी आहे, ज्यामध्ये एकूण 26 प्रकारच्या जे आहे, क्षमा करा, एकूण 30 प्रकरणे या आदेशामध्ये विचारात घेतली होती आम्ही आणि त्यातील जी आहे 26 प्रकरणे जी आहे ती मान्य केलेली आहेत आणि या आदेशातील 4 प्रकरणे जी आहेत ती अमान्य आहेत. तर ती कशा पद्धतीने अमान्य करण्यात आलेली आहे त्या विषयाची माहिती आज आपण जे आहे या आदेशाच्या अनुसार म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता या ठिकाणी मी जे आहे तुम्हाला सर्वात पहिले प्रकरण दाखवतोय. हे बघा, या ठिकाणी एक मिनिट, <clears throat> हां, तर हे जे प्रकरण आहे मामला अनुक्रमांक 3, मामला क्रमांक 226, श्रीराम विठ्ठलराव गुंडवार, ठीक आहे, गुंडकवार यांचा जो आहे हे जे आहे हा जो नमुना आहे. त्यानंतर या ठिकाणी ही जी आहे त्यांची जन्मतारीख आहे 1/1/1959. त्यानंतर हे सावंगी पेरका नावाच्या गावातील रहिवासी आहेत. त्यांचं जे खातं आहे ते SBI Ralegaon या बँकेमध्ये आहे. त्यानंतर हा त्यांचा जो आहे रजिस्ट्रेशन क्रमांक आणि हा त्यांचा जो आहे आधार क्रमांक आणि त्याचबरोबर हे जे आहे श्रावणबाळ योजना या योजनेचे लाभार्थी आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा श्रोत्यांनो या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे की हे जे श्रीराम गुंडकवार आहेत यांनी ज्यावेळी फॉर्म भरला होता, अर्ज केला होता श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेसाठी किंवा श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेसाठी, तर त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी तुम्ही जिथे मी हायलाईट केलं आहे ब्लॅक ह्याच्यामध्ये, हे तुम्ही पाहू शकता, हा त्यांचा आधार क्रमांक आहे आणि हा आधार क्रमांक जो आहे तो त्यांनी चुकीचा भरलेला आहे. यामध्ये दुसरं प्रकरणसुद्धा त्याच विषयातलं आहे. या व्यक्तीचं जे नाव आहे हे बघा, या व्यक्तीचं नाव आहे हे शेषराव जगन्नाथ सोनवणे. हे रहिवासी जे आहेत यांची जन्मतारीख आहे 1/1/1959, राळेगाव या ठिकाणचे ते रहिवासी आहेत आणि बँक ऑफ इंडिया राळेगाव या बँकेच्या शाखेमध्ये त्यांचं जे आहे बँक खातं आहे. हा त्यांचा आधार क्रमांक आहे. त्यांनी जो आधार क्रमांक फॉर्मवरती भरला होता हे प्रकरणसुद्धा आधार क्रमांक व्हेरीफाय न झाल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं लक्षात हे घ्यायचं आहे की या ठिकाणी तुमचे कोणकोणती डिटेल्स, कोणकोणती माहिती योग्य असणे आवश्यक आहे. आता सर्वात प्रथम लाभार्थ्यांचे नाव, तुमचे नाव जे तुमच्या शाळेच्या TCवर असेल किंवा 10वीच्या, 7वीच्या, 4थीच्या शाळेच्या TCवर म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेटवर असेल तेच व्यवस्थित भरणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी माहिती, मोबाईल क्रमांक योग्य असला पाहिजेत. त्यानंतर तिसरी माहिती जी आहे ती आहे की जन्मतारीख, तुमची जी TCवरची जन्मतारीख आहे तीच भरण्याचा तुम्ही जे आहे योग्य तारीख भरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर गावाचे नाव योग्य असले पाहिजे. त्यानंतर जे आहे बँकेचे खाते, ज्या बँकेमध्ये तुमचे खाते आहे त्या बँकेचा खाते क्रमांक आणि त्या बँकेचे जे आहे ब्रांच नेम आणि त्याचा खाते क्रमांक योग्य असला पाहिजे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांकसुद्धा योग्य असला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक आणि तुमच्या बँकेचा जो खाते क्षमा करा, तुमचा मोबाईल क्रमांक आणि तुमच्या बँकेचं जे खाते क्रमांक आहे किंवा ब्रांच आहे त्याला तो मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. आता हा आहे योजनेचा प्रकार. ठीक आहे, तर तुम्ही ज्यावेळेस योजनेचा फॉर्म भरता तर तुम्ही तो कॉमन फॉर्म असतो की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना असो, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असो, विधवा महिला पेन्शन योजना असो, अशा अनेक योजनांचा जो आहे तो एकच कॉमन फॉर्म असतो. त्या फॉर्ममधील तुम्हाला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेवरतीच तुम्ही जे आहे टिक मार्क करायचा आहे. आता एक दुसरा मामला दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी एक अजून एक मामला यामधला जो आहे मामला अनुक्रमांक 23, मामला क्रमांक 446. या ठिकाणी मोरेश्वर कौडू मेश्राम हे जे रहिवासी आहेत यांची जन्मतारीखसुद्धा 1/1/1958 आहे. या ठिकाणी हे रिधोरा या गावाचे रहिवासी आहेत. मला वाटतं CBI म्हणजे कॅनरा बँक ऑफ इंडिया किंवा मग कुठल्या तरी बँकेमध्ये जे आहे वाडोना बाजार या ठिकाणी यांचं खातं आहे. त्या ठिकाणी ह्यांचासुद्धा या अर्ज जो आहे तो यामुळेच रिजेक्ट करण्यात आलेला आहे की यांनी जे आहे आधार क्रमांक या ठिकाणी चुकीचा भरलेला आहे. तो आधार क्रमांक आमच्याकडे आम्ही जेव्हा पोर्टलवर घेतला त्यावेळेस तो आधार क्रमांक मॅच झाला नाही, व्हेरीफाय झाला नाही आणि त्यामुळे यांचासुद्धा मामला जो आहे, यांचासुद्धा अर्ज अमान्य करण्यात आलेला आहे. अजून एक अर्ज होता माझ्याकडे, या यादीत तो कदाचित नाही आहे. आमच्याकडे जे आहे 30 डिसेंबर 2024 पर्यंत एकूण 30 अर्ज आमच्या तालुक्यामध्ये झाले होते. 30 अर्जांपैकी आम्ही जे आहे 26 अर्जांना मान्यता दिलेली आहे आणि त्या ठिकाणी बाकीचे अर्ज जे आहेत त्यांना अमान्य केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे श्रोत्यांनो, तुम्ही जे आहे कमेंट्समध्ये किंवा तुम्ही जे आहे तुमच्या भावना व्यक्त करता की आम्हाला पैसे येत नाहीत, सरकार फ्रॉड आहे किंवा या सर्व गोष्टी. परंतु सरकार जसं काळजी घेतं तसं तुम्हालासुद्धा काळजी घेणं जे आहे ते अपेक्षित आहे. तुम्हीसुद्धा काळजी घ्यावी अशी सरकारची एक अपेक्षा असते. कारण सरकारवर दोष देऊन चालत नाही. ज्यावेळेस तुमची माहिती जर संपूर्णपणे व्यवस्थित असेल, व्यवस्थित जर भरलेली असेल तर सरकारला किंवा आम्हाला कुठलाही जो आहे तो अधिकार नाही की तुमचे अर्ज विनाकारण रद्द करावेत किंवा विनाकारण त्याच्यावरती जो आहे निर्बंध लादावा. तर या सर्व गोष्टी तुम्ही जे आहे आता तुम्हाला मी काही श्रोत्यांना खोटं वाटतं की चॅनल जे आहे ते चुकीची माहिती पसरवत असतं किंवा चुकीच्या बातम्या पसरवत असतं, त्यामुळे तुम्हाला यादीसहित मी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर या प्रकारे जे आहे तुम्ही स्वतः जे आहे पुढील काळामध्ये जी काळजी घ्यावी ती काळजी घ्याल आणि तुमच्या अर्जाचे जे आहेत संपूर्ण व्यवस्थित माहिती भरून तुम्ही जे आहेत तालुक्याला अर्ज कराल अशी मी सर्वांना अपेक्षा करतो. आणि पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह भेटू, तेव्हापर्यंत तुमचा निरोप घेतो. धन्यवाद, नमस्कार.